इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात मोड आलेले मूग घेतलेत. साधारण पाव किलो एवढे हे मूग असतील. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे थोडासा आल्याचा तुकडा, साधारण एक इंच एवढा आल्याचा तुकडा टाकून घेतला आहे. पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचंय आणि आता मिक्सरमधनं हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. तर हे बघा, हे वाटण अशा पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण एका बाउलमध्ये काढून घेऊ. एका बाउलमध्ये हे वाटण काढल्यानंतर त्यात आपल्याला दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचंय. बेसन पिठामुळे आपल्या डोस्याला बाइंडिंग छान येईल. त्यानंतर चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलेला आहे आणि आता अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट, थोडंसं हिंग इथे टाकून घेतलंय आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे मिश्रण आहे हे मी आता एकजीव करून घेते आणि त्यात थोडं थोडं पाणी टाकून त्याचं बॅटर बनवून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं घट्ट असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचंय. अगदीच आपल्या डोस्यासारखं बॅटर बनवायचं नाहीये, थोडंसं घट्ट बॅटर बनवून घ्यायचंय. डोस्यांचं बॅटर तयार आहे. यानंतर मी तवा गरम करत ठेवलाय. तव्याला अशा पद्धतीने तेल लावून घेतलंय आणि आता आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं त्याचे दोन चमचे बॅटर ह्या तव्यावरती टाकून मी याचा अशा पद्धतीने डोसा बनवून घेतलाय. आता आपल्याला थोडं थोडं तेल टाकून मध्यम गॅसवरती हा डोसा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर मग अशा पद्धतीने आपला मोड आलेल्या मुगाचा पौष्टिक डोसा इथे तयार झालेला आहे. ह्या पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी मेथी घेतली आहे. मेथी स्वच्छ निवडून घ्यायची आहे, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर अगदी बारीक अशी चिरून घ्यायची. तुम्ही बघू शकतायत अगदी बारीक मी इथे मेथी चिरून घेतलेली आहे. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे एक चमचा तीळ किंवा आपल्या आवडीप्रमाणे इथे आपण हे मसाले किंवा बाकीचे इन्ग्रेडियंट ॲड करू शकतो. एक चमचा ओवा, एक चमचा जिरं, पाव चमचा मी इथे हळद टाकून घेतलेली आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला मी इथे वापरलेला आहे आणि त्यासोबत अर्धा चमचा बॅडगी लाल तिखट वापरलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त तिखटसुद्धा इथे वापरू शकतात. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. आता एक वाटी मेथीचा पाला होता त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यात दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतलं आहे. यामुळे आपली जी पुरी आहे ती तेलकट होणार नाही. आणि एक चमचा तांदळाची पिठी टाकून घेतली, यामुळे पुरी खुसखुशीत होईल.
एक चमचा तेल म्हणजेच मोहन टाकून घेतलं, थोडंसं हिंग टाकून घेतला आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. पुरी बनवताना कधीही थोडंफार तेल ह्या कणकेमध्ये टाकावं, त्यामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या छान सॉफ्ट राहतात, नाहीतर मग काही वेळानंतर ह्या पुऱ्या थोड्याशा वातड व्हायला लागतात. तर आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं, त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता ही जर कणिक आपण सैल मळली किंवा आपल्या चपातीच्या कणकेसारखी जर मळली तर मग पुऱ्या तेल जास्त पितात, खूप तेलकट होतात. त्यामुळे कधीही पुऱ्यांची कणिक मळताना अगदी घट्ट अशी मळायची, म्हणजे पुऱ्यासुद्धा कमी तेलकट होतील आणि खुसखुशीतसुद्धा होतील. आता हे पहा, इथे मी हे कणिक मळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकताय. ही कणिक मळून झाल्यानंतर तुम्हाला हवं तर तुम्ही पाच दहा मिनटं ही अशीच ठेवू शकता. मी लगेचच पुऱ्या बनवायला घेणार आहे. आता पुऱ्या बनवण्यासाठी कणकेचा एक गोळा घेतला, त्याला पीठ लावून घेतलं आणि याची नॉर्मल पोळी लाटून घेतली. चपातीसारखे पूड बनवायचे नाहीयेत, साधीच आपली पोळी लाटून घ्यायची आहे. आणि ही जी पोळी आहे ही आपल्याला खूप जास्त पातळ लाटायची नाहीये किंवा खूप जास्त जाडही ठेवायची नाहीये, मध्यम लाटायची, म्हणजे आपली चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी जाडच ठेवायची, मगच ह्या पुऱ्या छान फुगतात. तर आता इथे ही पोळी लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकतायत. आता अशा प्रकारे एखादी वाटी, ग्लास किंवा ताटली ज्याला छान करपा असेल आणि त्याच्याने आपल्याला ही पुरी छान कापून घेता येईल, अशा प्रकारे इथे ही पुरी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आधीच छोटासा गोळा घेऊन छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा लाटू शकतात, पण ह्याप्रमाणे केलं तर पुऱ्या एकसारख्या तयार होतात. आता ह्या पुऱ्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मी बाकी सगळ्या पुऱ्या लाटून घेते आणि त्यानंतर आता पुऱ्या आपण तळून घेऊ. आता पुऱ्या तळण्यासाठी इथे मी थोडीशी पसरट अशी कढई घेतली आहे. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं, त्यानंतर त्याच्यात पुरी टाकायची आहे आणि पुरी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. आता मध्यम गॅसवरती ही पुरी आपल्याला छान तळून घ्यायची आहे. आता ही पुरी जर तुम्हाला अगदी मऊ अशी हवी असेल तर हाय फ्लेमवरती पुरी तळा, म्हणजे या पुऱ्या खूप छान मऊ होतील. आणि जर तुम्हाला खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या हव्या असतील तर मध्यम गॅसवरती किंवा मग अगदी लो फ्लेमवरती ही पुरी तळा, म्हणजे छान खुसखुशीत पुरी तयार होईल. तर हे पहा, इथे मी ही पुरी तळून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे मी बाकी सगळ्या पुऱ्या तळून घेते. तर पहा, पुरीला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि चवीला सुद्धा ही पुरी खूप छान भन्नाट लागते. हा डोसा बनवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये एक कप नाचणीचं पीठ घेतलं. घरातील कुठलीही एखादी वाटी किंवा कपाचं प्रमाण तुम्ही इथे सेट करू शकतात. मेजरिंग कपने एक कप नाचणीचं पीठ घेतलं, त्यात अर्धा कप तांदळाची पिठी टाकून घेतली. तांदळाच्या पिठीमुळे नाचणीच्या पिठाची जी टेस्ट आहे ती बॅलन्स होते. आणि त्यासोबतच पाव कप इथे मी रवा टाकून घेतला आहे. रव्यामुळे आपला डोसा छान कुरकुरीत असा होतो.
आता चवीपुरता याच्यात मीठ टाकायचं आहे आणि हे सगळे जे जिन्नस आहेत ते एकजीव करून घ्यायचे. तर हे सगळं मी एकजीव करून घेतलं. आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं करत पाणी टाकायचं. सुरुवातीला मी अर्धा कप पाणी टाकलं. हे एकजीव करून घ्यायचं. पुन्हा आवश्यकता वाटेल तसं पाणी टाकत जायचं. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत मी हे जर चमच्यात घेतलं तर हे मिश्रण अगदी पातळ असं असायला पाहिजे. तर इथे आपलं मिश्रण तयार आहे. हे दहा मिनिटं झाकून ठेवू. आता दहा मिनिटं झालेली आहेत. आपलं डोस्याचं जे पीठ आहे अगदी परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता डोसा बनवण्यासाठी मी इथे लोखंडी तव्याचा वापर करते. कांद्याच्या साहाय्याने तव्याला तेल लावून घेतलं. तवा अगदी हलका गरम आहे, खूप जास्त गरम केलेला नाहीये. तव्याला तेल लावून झालं की त्यावरती दोन चमचे डोस्यांचं मिश्रण टाकून घेतलं आणि अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला हा डोसा लावून घ्यायचा आहे. वरून पुन्हा एक दोन चमचे तेल टाकायचं आणि हा जो डोसा आहे हा आपल्याला मध्यम ते हाय फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. तर आता मध्यम गॅसवरती मी हा डोसा छान भाजून घेते. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने गॅसची फ्लेम या डोस्याच्या सगळ्या बाजूला लागली पाहिजे. अशा पद्धतीने हा तवा थोडासा सरकवत जायचा आणि हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर डोसा भाजून झालेला आहे. आता हा डोसा आपल्याला तुम्ही हवं तर तुम्ही दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजू शकतात, पण तशी काही आवश्यकता पडत नाही. एका बाजूने भाजला तरी पुरे होतो.
इथे एका बाउलमध्ये एक मोठी वाटी दुधी भोपळ्याचा किस घेतला. त्यात चार मोठे चमचे बेसन पीठ टाकून घेतलं, दोन चमचे तांदूळाचं पीठ टाकून घेतलं, एक चमचा जिरा टाकून घ्यायचं आहे, एक चमचा हळद टाकून घ्यायची, एक ते दीड चमचा याच्यात लाल तिखट टाकायचं आहे, पण तिखटाची क्वांटिटी आपण कमी जास्त करू शकतो. एक चमचा तीळ टाकून घेतले, चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. दुधी भोपळ्याचा जो किस आहे त्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं, तर त्यामुळे त्या पाण्यातच आपल्याला हे जे पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पाणी वापरायची गरज नाहीये. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे पीठ इथे मळून झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं, त्यानंतर ह्या पिठाचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. तेल लावलेल्या चाळणीमध्ये हे गोळे ठेवून घ्यायचे. एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्यावर हे कोफ्ते ठेवलेली चाळणी ठेवली आणि वरून एक झाकण ठेवून घेतलं. आता दहा ते पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरती हे जे कोफ्ते आहेत हे छान वाफवून घेतले. पंधरा मिनिटानंतर आपले कोफ्ते इथे छान तयार झालेले आहेत. आता एका कढईमध्ये दोन तीन मोठे चमचे तेल घेतलं, त्यात आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे. तर त्यानंतर अशा प्रकारे तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे कोफ्ते टाकून घेतले आणि मध्यम गॅसवरती छान खरपूस असे तळून घेतले. हे तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकतात, मी शॅलो फ्राय करून घेतले. तर हे पहा, कोफ्ते छान तळून झालेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते.
ही मकईची भेळ बनवण्यासाठी इथे मी दोन मोठी वाटी भरतील एवढे मक्याचे दाणे घेतलेत. आपण ज्याला स्वीटकॉर्न म्हणतो ते हे दाणे आहेत. आता हे दाणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे कढईमध्ये साधारण चार वाटी भरेल एवढं पाणी घेतलंय. पाणी गरम झालं की त्यात चवीपुरता मीठ टाकायचं. आता हे पाणी आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. हे पहा, पाणी आता व्यवस्थित उकळायला सुरुवात झाली आहे. आता याच्यात हे मक्याचे दाणे टाकून घ्यायचे. त्याआधी हे दाणे मी स्वच्छ धुवून घेतले होते. आता हे जे दाणे आहेत हे आपल्याला शिजवून घ्यायचे, तर साधारण दहा ते बारा मिनटं हाय फ्लेमवरती हे दाणे उकळून घ्यायचे. कढईवर झाकण ठेवलं आणि दहा बारा मिनटं हे मकईचे दाणे मी छान उकळून घेतले. तर हे पहा, आता दाणे छान शिजलेले आहेत, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. तुम्ही हवं तर असं थोडंसं चेक करून पाहू शकता. एक अल्टरनेट दोन तीन दाणे चेक करून बघायचे, म्हणजे छान शिजले असतील तर मग आता आपल्याला हे पाण्यातून काढून घ्यायचे. पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि हे दाणे एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता इथे हे मक्याचे शिजलेले दाणे आपण घेतलेत, त्यात काही मसाले टाकायचे आहेत. तर इथे अर्धा ते एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं. तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. चवीपुरता मीठ टाकायचं, पण मीठ आपण दाणे शिजताना सुद्धा टाकलं होतं, त्यामुळे थोडंसं कमीच टाकलं तरी चालेल. त्यानंतर दोन चमचे बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेतले. दोन चमचे कोथिंबीर टाकायची आहे. आता याच्यात पाऊण चमचा ते एक चमचा मी चाट मसाला टाकून घेते. चाट मसाल्यासोबतच तुम्ही आमचूर पावडरसुद्धा इथे टाकू शकता. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. कांदे टोमॅटोची क्वांटिटी तीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता हे एकजीव झालं की ह्याच्यात एक मोठा चमचा भरेल एवढा लिंबाचा रस पिळून घ्यायचा किंवा साधारण अर्धा लिंबू मी इथे पिळून घेतलेला आहे. लिंबू पिळून झालं की पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं आहे. तर हे पहा, हे सगळं आता इथे छान एकजीव झालं आहे. आता आपली ही जी मकईची भेळ म्हणजेच कॉर्न भेळ आहे ही तयार झाली आहे. आता आपण ही सर्व करू. तर सर्व करण्यासाठी एका डिशमध्ये तीन चार चमचे ही कॉर्न भेळ घेतली. त्यावरती आपण आपल्या आवडीप्रमाणे काही जिन्नस टाकू शकतो. जसं मी इथे थोडेसे टोमॅटो टाकून घेतलेले आहेत. बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. ह्यासोबतच तुम्ही कैरीसुद्धा इथे कैरीचे कापसुद्धा टाकू शकतात. थोडासा कांदा टाकून घेतला, थोडीशी कोथिंबीर टाकायची, अगदी थोडासा चाट मसाला मी वरती भुरभुरून घेतला आहे आणि भरपूर अशी बारीक शेव जी असते, झिरो नंबरची शेव आपण म्हणतो, ती बारीक शेव मी भरपूर इथे वरती टाकून घेतली आहे. आणि अशा पद्धतीने ही जी आपली कॉर्न भेळ आहे ही तयार झाली आहे.
पोहे बनवण्यासाठी इथे मी एका चाळणीत चार मूठ भरतील एवढे पोहे घ्यायचे. जेवढ्या व्यक्तींसाठी आपल्याला पोहे बनवायचे तेवढे मूठ भरेल एवढे पोहे घ्यायचे. हे पोहे आता चाळून घेतले. चाळून घेतल्यानंतर यातला काही कचरा वगैरे असेल तो निवडून घ्यायचा आणि आता हे आपल्याला भिजवून घ्यायचे. तर पोहे भिजवण्यासाठी हे मी छान स्वच्छ धुवून घेतले आणि या चाळणीतच निथळत ठेवायचे, म्हणजे पोहे छान भिजतात. हे पहा, अशा पद्धतीने हे पोहे आता भिजण्यासाठी ठेवलेत. तोपर्यंत आपण फोडणी बनवून घेऊ. फोडणी बनवण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. आता याच्यात चार पाच चमचे शेंगदाणे टाकून घ्यायचे. तर साधारण एक डिश पोहेंसाठी एक आपला पोहे खाण्याचा चमचा फुल भरतील एवढे शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे जेवढे जास्त असतील तेवढे या पोह्यांची टेस्ट छान लागते. आता मध्यम गॅसवरती हे शेंगदाणे ह्या तेलात छान खरपूस असे तळून घ्यायचे. तर हे पहा, तुम्ही इथे बघू शकतायत हे जे शेंगदाणे आहेत छान खरपूस असे तळले गेले, त्याचा रंग बदललेला आहे. हे तळताना मध्यम गॅसवरतीच तळायचे, हाय फ्लेमवर तळायचे नाहीत. मध्यम गॅसवर तळले तर खूप छान खरपूस तळले जातात. शेंगदाणे बाजूला काढून घेऊ. आता शिल्लक असलेल्या तेलातच पाव चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं टाकून घेतलं. आता हे जिरं आणि मोहरी चांगले तडतडू द्यायचे. हे पहा, जिरं मोहरी तडतडले की मग याच्यात हिरवी मिरची टाकून घ्यायची. इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकून घेतल्या आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतले. तर इथे आपल्याला किती तिखट पोहे हवेत त्या अंदाजाने आपण हिरवी मिरची घेऊ शकतो. तसंच मिरच्या किती तिखट आहे यावरती सुद्धा मिरचीची क्वांटिटी डिपेंड असते. आता हिरवी मिरची आणि कढीपत्ता मिनिटभर तेलात परतून घेतला. त्यानंतर याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. कांदा सुद्धा या तेलात चांगला परतून घ्यायचा. हलका सोनेरी रंगावर येईल इतपत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. खूप जास्तही परतायची गरज नाही. तर हे पहा, कांदा इथे छान परतून झालाय. आता याच्यात एक चमचा हळद टाकायची आहे. त्यासोबतच पाव चमचा तुम्ही हिंगही इथे टाकू शकतात. आता हे थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर याच्यात भिजून घेतलेले पोहे टाकायचे. हे पोहे तेलात टाकताना अशा पद्धतीने थोडेसे मोकळे करत टाकायचे, म्हणजे पोहे अगदी पटकन आपल्याला या फोडणीमध्ये मिक्स करता येतात आणि दुसरी गोष्ट ते चिवट होत नाहीत किंवा मग त्याचे गोळे तयार होत नाहीत. तर हे पहा, आता हे पोहे ह्या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. त्याआधी आपण याच्यात चवीपुरता मीठ टाकून घेऊ. तर इथे मी एक चमचा मीठ टाकून घेतलं. त्यासोबतच एक मोठा चमचा भरेल एवढी साखर टाकून घेतली. साखर टाकल्यामुळे पोहेंची टेस्ट खूप छान लागते. आता हे पोहे छान परतून घेऊ.
हे परतताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवा. सुरुवातीला हे जरी कोरडे वाटत असले तरी आपण ह्याच्यात थोडंसं पाण्याचा शिंपडा देणार आहोत, त्यामुळे पोहे छान सॉफ्ट असे तयार होतील. तर मी इथे थोडंसं पाणी शिंपडून घेतलं आहे, साधारण चार पाच चमचे, आणि वरून लगेच झाकण ठेवायचं. मध्यम गॅसवरती आता हे पोहे दोन तीन मिनटं छान वाफू द्यायचे. हे पहा, दोन तीन मिनटं झालेले आहेत आणि पोहे छान अगदी वाफून झालेत, तुम्ही बघू शकताय. आता हे खूप छान सॉफ्ट असे तयार झालेले आहेत, शिवाय हे चिकटही होत नाहीत. आता याच्यात आपल्याला लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. तर एक ते दोन चमचे भरेल एवढा लिंबाचा रस टाकून घ्यायचा किंवा मग एक मध्यम आकाराचा लिंबू असेल तर तो अर्धा लिंबू याच्यात टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच आपण तळून घेतलेले जे शेंगदाणे आहेत त्यातले अर्धे शेंगदाणे इथे टाकून घ्यायचे. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि पुन्हा वरून एखादा ताट झाकायचं आणि हे जे पोहे आहेत हे पुन्हा दोन तीन मिनटं छान वाफवून घ्यायचे. म्हणजे ही जी कोथिंबीर किंवा लिंबाचा जो फ्लेवर आहे तो या पोहेंमध्ये उतरेल. तर हे पहा, दोन तीन मिनिटानंतर पोहे छान वाफून झालेत. तुम्ही बघू शकतायत खूप सुंदर हे पोहे दिसतायत, चवीला सुद्धा खूप छान लागतात. आता हे पुन्हा एकजीव करून घेऊ. पोहे जेव्हा आपण एकजीव करतो तर तेव्हा हलक्या हाताने एकजीव करायचे, नाहीतर मग हे पोहे थोडेसे गाळ होतात किंवा मग तुटायला लागतात. आता पोहे एकजीव झालेत तर इथे आपले हे मस्त गरमागरम पोहे तयार झालेत.
इथे मी एका भांड्यात चार वाटी मुरमुरे घेतलेत. हे मुरमुरे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचेत. मुरमुरे इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर हे थोडेसे निथळून घ्यायचेत आणि दुसऱ्या भांड्यात बाजूला काढून घ्यायचेत. हे पहा, अशा प्रकारे मुरमुरे इथे मी बाजूला काढून घेतले. आता याच्यात एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. छोटा कांदा अगदी बारीक चिरून मी इथे टाकून घेतला आहे. पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. एक वाटी ज्वारी बाजरीचं पीठ टाकून घेतलंय. अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेतलंय. त्यासोबत चवीपुरता मीठ टाकायचं. दोन चमचे तेल टाकायचंय. पाव चमचा हळद, एक चमचा मी इथे कांदा लसूण मसाला टाकून घेतलाय, त्याऐवजी लाल तिखट टाकलं तरी चालेल. एक चमचा जिरं, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा तीळ, एक चमचा ओवा आणि हे सगळं आता चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता आवश्यकतेप्रमाणे याच्यात पाणी टाकायचं आहे आणि याचा आपल्याला छान गोळा मळून घ्यायचा आहे.
हे पहा, अशा प्रकारे आपला हा गोळा इथे मळून झालेला आहे. थोडासा सैल असा गोळा हा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर ताटावरती मी एक स्वच्छ कापड घेतलंय जे ओलं करून घेतलंय. त्यावरती आपण जो गोळा मळून घेतला होता त्याचा एक छोटा गोळा ठेवला आणि बोटांना पाणी लावून त्याचा आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने थोडं थोडं प्रेस करत आपल्याला हे थालीपीठ छान थापून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे थालीपीठ थापून घेतल्यानंतर याला मी पाच होल करून घेतले, जेणेकरून हे थालीपीठ भाजताना सगळ्या बाजूने छान भाजलं जाईल. थालीपीठ थापून झालंय, हे आता आपण भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम करायला ठेवला. तव्यावर आधी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तव्यावर तेल पसरून घेतल्यानंतर त्यावरती हे थालीपीठ टाकायचं आहे. आता हे थालीपीठ आपल्याला दोन्ही बाजूने छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आपण थालीपीठाला जे होल करून घेतले होते त्यात थोडं थोडं तेल सोडायचं, म्हणजे छान सगळ्या बाजूने हे थालीपीठ खमंग असं भाजलं जाईल. आता एका बाजूने थालीपीठ थोडंसं भाजून झालं की त्याला पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती हे थालीपीठ भाजायचं म्हणजे अगदी छान खरपूस भाजलं जातं आणि मुरमुरे टाकलेत त्यामुळे खूप छान खरपूस थालीपीठ आपलं तयार होतं. तर अशा प्रकारे मुरमुऱ्यांचं हे थालीपीठ इथे तयार झालेलं आहे.